आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
सोलापुरातील विडी घरकुल येथील राष्ट्रमाता इंदिरा शाळेमध्ये शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण सुरू आहे. या प्रशिक्षणात स्काफ घटकावर नवगिरे मॅडम यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी आपल्या विनोदी शैलीमध्ये स्काफ घटक मार्मिकपणे शिकवला. यावेळी उपस्थित शिक्षकांनी त्यांच्या या विनोदी शैलीचं कौतुक करत त्यांना दाद दिली. शिक्षकांनी यामध्ये सहभाग घेतला आणि त्यांच्या कृतीनं हास्याचे जणू फवारेच शिक्षकांमध्ये यावेळी पाहायला मिळाले. तेव्हा पाहुयात या स्काफ संकल्पनेतील विनोदात रमलेले शिक्षक.
हा, म्हणू दे, म्हणू दे, म्हणू दे. हा. पहिल्या यांची कृती पहा. हा, या ऍक्टिव्हिटी मागचं एकच एकच काम असेल, ऐकावे करा काय ऐकावे जनाचे करावे मनाचे. स्टॉप करताना एक्झॅक्टली हेच करायचं, असं असं करायचं नाहीये. आनंदाने डोलायचंय. स्टॉप पूर्ण झाल्यावर पहिले काय करायचंय, जे पुस्तक तुम्हाला दिलेलं आहे ते कोणाला नाही मिळाले तर ओव्हरऑल आपल्याला बंद, दोन्ही डोळे बंद करायचे.
दोन्ही डोळे बंद करायचे.
मी ऍक्शन करतेय.
दोन मिनिटं काम करते घरीच लगेच.
नाचायचंय असं. श्रवण, लेखन, भाषण किंवा वाचन.
वाचन.
दमादमाने करा.
करा.
स्टॉप पूर्ण करा आणि झालं म्हणून नाचा. त्यांनी त्यांनी काय केलं? कानाला हात लावला, स्टॉप नव्वद
हे असं असं केले, असं केले.
चुकलं, चुकलं कुठं? ह्यांनी काय केलं? ते दमादमाने आहे ते केलं नाही, घाई केली. स्टॉप भरताना घाई करायची नाही. दमादमानेच घ्यायचंय. सगळ्यांसाठी आपण मोठं टाळ्या वाजवा. हा.
हा, आम्ही बघण्यासाठी प्रेक्षक होतो.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा पहिले, तुमची तुमची कृती सांगा. त्यांनी सांगितलं.
कसं केलं काय कसे बी करा सर, पण करा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.